नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला मटकीची रस्सा भाजी करून दाखवणार आहे, ते सुद्धा वाटण न करता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याअगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये छान आपलं तेल गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. त्यानंतर इथे जिरे घालायचे आहे आपल्याला, एक एक चम्मच घेतलेला आहे दोन्ही पण. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान धुवून आणि बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा घालायचा, एक कांदा आहे. कांदा छान परतून घेऊया बा ब्राऊन कलर येईपर्यंत. अद्रक लसूण पेस्ट घालत आहे, जाडसर कुटून घेतलेली आहे, एक चमचा आहे. आता दोन्ही छान आपल्याला तळून घ्यायचं आहे तेलामध्ये, छान असं परतून घ्यायचं आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. अद्रक आणि लसूण कच्चा नाही राहिलेला पाहिजेत आपल्याला. तर कांदा, अद्रक आणि लसूण आपला छान ब्राऊन झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला हिंग टाकायचा आहे थोडासा. त्यानंतर इथे लाल तिखट घेतलेला आहे दीड चमचा. त्यानंतर दीड चमच धने पावडर घेतलेली आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे एक चमच. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, हे टाकायचं आहे आपल्याला आणि छान हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक केलेली आहे. एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि छान हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये, थोडं पाणी घालूया आपण आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घाल घालायचा आहे आपल्याला, बारीक चिरून घेतलेला आहे मी, तर टोमॅटो घालूया. परत थोडंसं पाणी घालते, अगदी किंचित पाणी घालूया आणि परत एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाले आपले जळणार नाही. आणि बेसनसुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्येच, म्हणजे बेसनसुद्धा कच्चं नाही राहिलेलं पाहिजेत आपल्याला. तर यामध्ये आता एक टोमॅटो घालूया आपण. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला चमचाभर मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला लवकर मऊ होईल.
तर चमचाभर मीठ घालूया आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे टोमॅटो मसाल्यामध्ये. आपण कुठलंही वाटण केलेलं नाही. ह्या वाट वाटण न करता आपल्याला छान अशी मस्त रस्सा भाजी बनवायची आहे मटकीची. आता यावर आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं आपल्याला असंच झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर बघूया. तर पाच मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता तुम्ही छान असं तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा असा छान आपला मऊ झालेला आहे. तर मध्ये एकदा मी फिरून घेतलेलं होतं, तर मध्ये एकदा फिरून घ्या. आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे, थोडीशी कसुरी मेथी. त्यानंतर इथे गरम मसाला घेतलेला आहे मी एक चमचा, छोटा एक चम्मच आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मटकी टाकायची आहे, तर मटकी टाकूया आपण. आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनिट आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे छान अशी मटकी मी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे मी पाणी आधीच गरम करून ठेवलेलं होतं, तर दीड ग्लास गरम पाणी टाकत आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकल्यानंतर छान अशी मटकी परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर झाकण आपल्याला पंधरा ते वीस मिनटासाठी मटकी छान शिजून घ्यायची आहे, कारण मटकी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पंधरा मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, पंधरा ते वीस मिनटासाठी. तर पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर आपण चेक करणार आहोत. तर वीस मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढून चेक करूया. तर इथे वीस मिनटानंतर छान अशी आपली मटकी शिजलेली आहे आणि बघू शकता तुम्ही छान अशी तर्री आलेली आहे मटकीला. तर एकदा आपण एकदा छान अशी फिरून घेऊया. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होते मटकी. तर वीस मिनिटानंतर आपली छान अशी मटकीची भाजी रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. तर कशी झाली मटकीची रस्सा भाजी तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा मिसळपाव म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.